ओम साईराम. आपल्या येथील श्री द्वारकामाई साई मंदिरात प्रत्येक महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी महाआरती व महाभंडारा ठेवण्यात येत असतो. तसेच प्रत्येक वर्षीप्रमाणे या वर्षी देखील वीर माता, वीरपत्नी तसेच सर्व माता भगिनींसाठी हळदी कुंकाचा कार्यक्रम मान्य नगरसेविका शीतलताई संग्राम भैया जगताप यांच्या उपस्थितीत ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व माता भगिनींनी कार्यक्रमासाठी श्री द्वारकामाई साई मंदिरात गुरुवार दिनांक तीस जानेवारी रोजी उपस्थित राहावे. निमंत्रक मान्य नगरसेवक सुनील भाऊ त्र्यंबके. ओम साईराम.
शिरडी के दाता सब।
काहीतरी आगळा वेगळा नगर जिल्ह्याने हा उपक्रम चालू केला आणि हा उपक्रम सुनील भाऊ यांनी चालू केला. सुनील भाऊ आणि त्यांच्या सर्व टीमचे आणि पूर्ण प्रतिष्ठानचे मी खरंच मनापासून आभार व्यक्त करते. कारण खरंच सुनील भाऊ, ज्या वेळेस मी इतर जिल्ह्यामध्ये जाते मला खूप खंत व्हायची की माझा जिल्हा इतका मोठा असून माझ्या जिल्ह्यामध्ये कधीच कुठला उपक्रम राबवला जात नव्हता, खास करून आमच्या वीरपत्नींसाठी तरी. कारण ज्या वेळेस आमचे मिस्टर शहीद होतात, ज्यावेळेस शहीद होतात ते तेरा दिवस ते दहा दिवस सर्वजण खूप मोठाले मोठाले नारे देतात, आम्ही तुमच्या सोबत आहेत सगळं.
फक्त एकल महिला आणि विधवेला म्हणजे सांगत नाही, जवळ बसलेले असतात. एखाद्याला समजा काही कार्यक्रमानिमित्त बोलवायचे असेल, नको ग तिला नको सांगू, तिचा नवरा गेला ना ती चालणार नाही आपल्याला. का बरं इतका भेदभाव हा कशामुळं? म्हणजे सगळ्या चालीरीती सगळ्या बदलल्या, मग हाच फक्त ही प्रथा का नाही बदलत आहे म्हणजे हे मला बोलायचं. आम्ही आमचं तुम्हाला काम चालतं, आमचा काही आहेर असेल ते चालतं, तुम्हाला आमच्या घरामध्ये येऊन सगळं काही चालतं, आम्ही जे बोलतो आमचे तुम्हाला कष्ट पण चालतात, फक्त आम आम्हाला कुंकू लावायचं नाही, आम्हाला त्या गोष्टीपासून फक्त बाजूला ठेवायचं. हे कशासाठी? साधारण समजा सवाष्ण करायची असेल, हां ताई तुम्ही नंतर या, आमचा सवाष्णाचा कार्यक्रम आहे, आम्ही तुम्हाला नंतर सांगतो. इतका अपमान आम्ही तसं करतो का? आम्ही सवाष्ण असू नसू तरीसुद्धा आम्ही तुम्हाला मान देतो, मग तुम्ही असं केलं नाही पाहिजे ना. अरे जो सैनिक देशासाठी लढतो, सैनिकांमुळे आज आपण एवढे सगळे जण सुरक्षित आहोत. सैनिक डोळ्यात तेल घालून तिथे सीमेवर उभा आहे म्हणून आपण सुरक्षित आहे. तुम्ही ही गोष्ट कधीही न विसरली पाहिजे. आणि दुसरं एक सांगायचं म्हणजे माझ्या जीवनातील एक गोष्ट मी सांगते आज. असंच म्हणजे मी मोठा देवीला जाय जायचं होतं आणि साधारण आम्ही गाडीमध्ये सात ते आठ महिला असू आणि दर्शन झालं. येताना मग सगळ्या सिव्हिलियनच होत्या, म्हणजे फक्त मी आणि एक आणखी दुसरी पिंपळेताई म्हणून आम्ही दोघीजणी फौजी होतो फक्त. आणि येताना जरा भिंगार साईडला जरा ट्रॅफिक जाम झालेलं होतं. आमच्या पुढे एक थ्री टन होती, त्यानंतरची आमची गाडी होती. आणि पंधरा मिनटं अगोदर फक्त आम्ही चहा घेतलेला, एका साईडला थांबून असं चहा स्टॉलवर आम्ही चहा घेतला आणि निघालो. ड्रायव्हरला सांगितलं की आता कुठे पण थांबणार नाही, मला दुसरं भाडं आहे म्हटले, मला जायचं आहे, फक्त तुम्ही आता कुठे थांबायचं नाही. हो म्हटलं चालेल, ठीक आहे ना.
पंधराच मिनिटामध्ये मी गाडी थांबवायला सांगितली. त्याचं कारणही असं होतं की जी माझ्या शेजारी बसलेली सिव्हिलियन होती ती असं बोलली की एवढी गर्दी आहे म्हणे इथं आणि आपल्या पुढं ही जी फौजीची गाडी ना, हे फौजी लोकांच्या डोक्यात मेंदू असतो. अरे गुड गुडघ्यात मेंदू असतो. म्हटलं कोण म्हटलं असं? म्हणे मी म्हटले. अच्छा, म्हटलं दादा जरा सा गाडी साईडला घ्या. अहो ताई म्हणे मी आत्ताच तुम्हाला बोललो की नाही की गाडी साईडला मी घेणार नाही, मला दुसरं भाडं आहे म्हणे, मला जावं लागेल आणि ते भाडं असं आहे की मला पेशंटला घेऊन जायचं आहे, त्यामुळं तुम्ही प्लीज म्हटलं फक्त एका मिनटासाठी, जास्त वेळ नाही घेणार मी, फक्त एका मिनटासाठी फक्त गाडी साईडला घ्यायची. बरं ठीक आहे म्हणे. बाकीच्या महिलांनी पण मला आरडाओरड केली, अहो ताई आपला चहा पाणी झाला, आपण घरी जायला पाहिजे, मुलं आहेत घरी सगळे, सगळ्यांचं म्हणजे मी तुमच्या पाया पडून सांगते फक्त एक मिनटं मला वेळ द्या, मला ह्यांच्याशी बोलायचं, मग आपण घरी जाऊ, मग आपण कुठंच थांबणार नाही. बरं ठीक आहे. मग ताईंना म्हटलं ताई जरा तुम्ही खाली या, मी नाव नाही सांगत इथं त्यांचं, ताई तुम्ही खाली या म्हटलं जरा मला तुमच्याशी बोलायचं. का हो म्हटले काय झालं, मी तर काही बोलले नाही. नाही तुम्ही काहीच नाही बोलला पण मला तुमच्याशी बोलायचं आहे. बरं का हो ताई म्हटलं तुम्ही आत्ता म्हटलात की गाड्यांना खूप गर्दी आहे आणि आपल्या पुढे एक थ्रिटन उभी आहे, तर तुम्ही आत्ता काय बोललात, हे मिलिटरीवाले लोक आहेत ना ह्यांच्या गुडघ्यात मेंदू असतो. का हो म्हटलं आज जर कुणा कुणी पेशंट असला दवाखान्यात गेला तर डॉक्टर म्हणतात एक्सरे करा, निदान झालं नाही तर कुठली टेस्ट करा, ते बरोबर सांगतात. पण तुम्ही हे सिद्ध करून दाखवा म्हटलं. आज देशाची शान आहे फौजी, आज सैनिक म्हटलं तिथं डोळ्यात तेल घालून उभा आहे म्हणून आपण सुरक्षित आहे, आणि तुम्ही आज हे काय बोललात, हं तुम्ही हे स्पष्ट करून दाखवा. आज जर आम्ही भाऊंना काही बोललो तुम्हाला राग येणार नाही? ती मला म्हटली की तुला राग यायचं काय कारण? म्हटलं अरे तुरे करा काही करा, मला हे इथं मला स्पष्ट करून पाहिजे. तुमच्याविषयी आम्ही काही बोलतो नाही बोलत, मग तुम्ही बोलले पाहिजे असं नाही. चुकलं म्हटली ताई माझं, चुकलं नाही चुकवलं. का चुकवलं हे? इतका अपमान नाही करायचा म्हटलं. प्रत्येकाच्या जागेवर उभं राहून बघा मग कळल. असं बोलणं हे तुम्हाला सोपं वाटतं, इतकं सोपं नाही आहे म्हटलं हे. तुमचे म्हटलं मिस्टर जर सकाळी गेले ड्युटीला, तुमचा टायमिंग काय असेल साधारण? जनरल ड्युटी असेल तर आठ ते चार या नऊ ते पाच असा काहीतरी टायमिंग असेल. पाचचे सहा होतील, सात होतील, नाही आले तर तुम्हाला कसं वाटेल? आले नाही तुम्ही फोन करणार, अरे आम्ही काय करायचं, आम्ही कुणाला फोन करायचा? आमचे मिस्टर, आमच्या काळात तर मोबाईल पण नव्हता, आमचं पत्र होतं त्यावेळेस. आणि आता मी हे सांगते की तुमचे मिस्टर जर समजा पाच वाजू द्या सहा वाजू द्या आले नाही तर तुम्हाला एवढी काळजी वाटते.
आम्ही काय करायचं? आमच्याही मनामध्ये काहीतरी विचार येत असणारच ना. कुठलीही गोष्ट आपल्यापासून सुरुवात करा ना, दुसऱ्याला नावं ठेवण्यापेक्षा. हं? मला एवढंच सांगायचं आहे की दुसऱ्याला कमी लेखू नका. जास्त बोलत नाही मी, बोलायला बोलण्यासारखं खूप आहे, जास्त बोय बोलत नाही. मग त्या बाईला मी इतकं स्पष्टीकरण देऊन सांगितलं की तुम्ही जे हे बोललात ना, अहो फौजी फौजी म्हणता, मग आमचं बोलणं चालू असताना त्या फौजीने आमचं बोलणं ऐकलं. अरे इसके कुछ हो रहा है, इनमें कुछ झगड़ा हो रहा है. तो खाली उतरून आला, बहन जी आपका कुछ हो रहा है? नहीं, मैं बोली नहीं नहीं भाई साहब कुछ नहीं हो रहा. मग आमच्या गाडीतल्या बायकांनी सांगितलं की नाही भाऊ, तुमच्यावरूनच त्यांचं काहीतरी वाद चाललेला आहे. मग ते पण खाली उतरून आले, आमच्यावरून? म्हणजे हो. का बरं? हां, त्या पण एका फौजीची बायको आहे. अच्छा यही बात है, हाँ यही बात है. मग म्हटल्यानंतर हाँ हमारा फौजी परिवार है ही ऐसा, हम देश विदेश में रहते लेकिन हम भाई बहन जैसे रहते. यावरून तुम्ही समजून घ्या फौजी परिवार हा किती एक आहे. फौजीच नाही कुठेही ही एकी दाखवलीच पाहिजे. मग ते बाईला एवढा डोक्यात तिचा उजेड पडला, ती तिथून पुढं ती कधीही असं वाईट बोलली नाही. आपणही असं वाईट बोलायचं नाही. आपल्या शेजारी असू द्या, लेडीजविषयी बोलते, आपल्या शेजारी असू द्या, आपल्या घरात असू द्या किंवा आपल्या परिसरात असू द्या, जे कोणी एक अशी महिला असेल आपण स्वतः तिला बोलवा, पहिला मान तिला द्या, त्यामध्ये तिचा काही दोष नाही. वेळ काळ कधीही अशी कुणाला विचारून येत नाही. कुणाचा मती कुणाचा पती अकस्मात जातो, कुणाचा कुठे जातो, कुणाचा ॲक्सिडेंटमध्ये जातो, हा तिचा दोष नाही आहे. हा तुम्ही तिला पहिला मान द्या. आणि हा तर महिना हळदी कुंकाचा आहे, मग आज तिच्या मनामध्ये किती विचार येत असेल. मी ज्या वेळेस पंधरा एक दोन दोन हजार वीसमध्ये हा कार्यक्रम केला हळदी कुंकवाचा, त्यावेळेस एवढा म्हणजे एवढा परिवार नव्हता, अगदी साधारण आठ दहा महिला असेल, घरातच केला होता, आठ दहा महिला असेल. आणि त्यावेळेस मी त्यांना जेव्हा नाव घ्यायला सांगितलं, नाव घ्यायच्या अगोदर त्यांच्या डोळ्यातून एवढं घळघळ पाणी आलं, गळ्यात पडून रडल्या त्या, इतकं वाईट वाटलं. ताई म्हटले आज सतरा अठरा वर्षांनी म्हणे आम्हाला आज आमच्या पतीचं नाव घ्यायची तुम्ही संधी दिली. खरंच म्हटले आम्हाला खूप मन भरून आलं. ताई म्हटलं आपणच आपल्या माणसाला साथ द्यायची असती. तिथपासून जे कार्यक्रम केला, मागच्या वर्षी पण सोनालीताईंनी एवढा सुंदर कार्यक्रम केला आणि सव्वीस जानेवारीला इतका सुंदर सोनालीताईंनी कार्यक्रम केला तो हळदी कुंकाचा. मी सांगते, मी एवढं रोप लावलं होतं, त्याचा एवढा मोठा हा आनंद बघून मला तर अतिशय आनंद होतोय. फक्त भेदभाव करू नका, सगळ्यांना धरून चाला, हळदी कुंकवाचा मान द्या, एवढंच सांगते आणि मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय भारत.
खूप खूप धन्यवाद ताई. यानंतर इथे इंडो आयरिश हॉ चला तर यांचा गेम आपण सुरू करणार आहोत. महिलांनी पुढे येऊन बसायचे अशी छोटीशी विनंती आहे महिलांना.
क्या बात आहे.
नाही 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 साऊंड फाटला पूर्ण, साऊंड पूर्ण फाटला तुमचा.
जेवून नाही आल्यात का?
महाप्रसाद होणार आहे. मस्तपैकी महाप्रसादाला तडका मारून केलेला आहे. मस्त अशी लापशी केलेली आहे तुमच्यासाठी. त्यामुळे आवाज हा सगळ्यांचा खूप असा आवाज आला पाहिजे. बोला साईनाथ महाराज की. वा वा वा, थोडासा कमी करा.